नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mahalaxmi krushi Seva Kendra sukhapuri मध्ये आपले स्वागत आहे. तर पहिल्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली मोसंबी पिकाची तगार आणि त्यावरील नियंत्रण याविषयी आपण काही औषधाची शिफारस केली होती. त्याचा फायदा भरपूर शेतकऱ्याला होईलच. बऱ्याच शेतकऱ्यांचे आज कमेंट आणि फोन पण आलते की बाबा आणखीन आम्हाला एक व्हिडिओ टाका मोसंबी पिकावरील. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज मोसंबी पिकावरील समोरची स्टेप म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या फळबागा आणखीन हे झाल्या नाही काय की डांबरल्यावानी आहे किंवा त्यांची आगारी नेमकीच आता निघा लागली किंवा मग आगारी निघू नये, परत काहींचे असे प्रॉब्लेम झाले की आगारी निघून आगारी अशी जाड झाली म्हणजे ती रब झाली, मग त्यांच्यासाठी परत एक स्प्रे घ्यायचा आपल्याला. तर ह्या आगारी आता स्टॉप सहसा आता पावसाचं प्रमाण थांबलं आहे, पाऊस स्टॉपच झाला आहे आणि नत्राचं आपल्याला काय करायचं तर रिव्हर्स फॉर्म्युलेशन करायचं आहे की नत्र ॲटोमॅटिक रिव्हर्स तर होणारच आहे, पण जे पानातला जो रस आहे तो काडीमध्ये आणून काडीचा जो स्टंप आहे ते फुगण्यास आपल्याला म्हणजे ती काडीमध्ये रस आणण्याचा प्रयत्न आता ह्या दोन तीन दोन फवारण्या स्प्रेमध्ये आपल्याला करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, काय करायचं आहे की आता आपल्याला जो स्प्रे घ्यायचा आहे त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की दुसरा स्प्रे आता जो पहिला ज्यांनी ज्यांनी पहिला स्प्रे घेतला, जे आपल्या चॅनलवरती एक पहिला एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्या व्हिडिओ तो जर स्प्रे ज्यांनी घेतला त्यांनी हा दुसरा स्प्रे घ्यायचा आहे. ह्या स्प्रेमध्ये आपल्याला घ्यायचा आहे झिरो साठ वीस, वीस लिटर पाण्यासाठी शंभर ग्राम झिरो साठ वीस घ्यायचा आहे. त्यासोबतच आपल्याला काय करायचं आहे, ह्यावेळेस चिलेटेड मायक्रोन्यूट्रन घ्यायचं आहे, चांगल्या कंपनीचे चांगल्या दर्जाचे चिलेटेड मायक्रोन्यूट्रन आपल्याला यामध्ये घ्यायचे आहे. मायक्रोन्यूट्रन शेतकरी मित्रांनो आपल्याला तीस ग्राम प्रति वीस लिटर पाण्यासाठी मायक्रोन्यूट्रन घ्यायचे आहे. आणि त्यासोबतच आपल्याला काय घ्यायचं आहे तर स्टिकर घ्यायचे सिलिकॉन बेस दहा एम एल प्रति पंपाला. तर झिरो साठ वीसने काय तर त्याच्यामध्ये नत्र नसल्यामुळे स्फुरद साठ टक्के आणि वीस टक्के पोटॅश याचं प्रमाण असल्यामुळे स्फुरद हे आपल्या काडीमध्ये रस आणण्याचं काम करतं आणि नत्र नसल्यामुळे आपली आगारी स्टॉप करणं किंवा पानातला रस थांबवणं किंवा काडी उतरणं हे काम झिरो साठ वीस करते. त्यासोबत मायक्रोन्यूट्रन चिलेटेड फॉर्ममध्ये घ्यायचं आहे आपल्याला, त्यामध्ये zinc, boron, calcium, magnesium, असे घटक असणारं मायक्रोन्यूट्रन पावडर फॉर्ममधलं घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो, हे लक्षात ठेवा. सिलेटेड पावडर फॉर्म घ्यायचा आहे. नाही तर बरेचसे शेतकरी म्हणतात की दुकानदाराला की आम्हाला मायक्रोन्यूट्रन द्या, पण लिक्विड मायक्रोन्यूट्रन घ्यायचं नाही आपल्याला. चिलेटेड मायक्रोन्यूट्रन पावडर फॉर्ममध्ये जे भेटते ते आपल्याला मायक्रोन्यूट्रन वीस लिटर पाण्यासाठी तीस ग्राम मायक्रोन्यूट्रन घ्यायचं आहे आणि सोबत स्टिकर दहा एम एल प्रतिपंपाला घ्यायचं आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपल्या ही पहिलीच फवारणी जर असेल तर त्यांनी यामध्ये एक बुरशीनाशक, मग ते एम पंचेचाळीस असो किंवा रोको असो, हे चाळीस ग्राम प्रति पंपाला घ्यायचे याच्यासोबत, किंवा कीटकनाशकामध्ये यामध्ये समजा पहिलीच फवारणी आणि त्यांची आगारी कमी बाबा, काय आगारीच नाही आणखीन बगीच्यात आगारी नाही जास्त, फक्त पानं रट पानं झालेत, रट आगारी आगारी आगारीची स्टेज पुढं गेली आणि रटपाना आलेला आहे आणि हिरवीगार बा बाग आहे, त्यांनी तर काय घ्यायचं मग इथिऑन प्लस सायफर चाळीस एम एल प्रतिपंप, एम पंचेचाळीस चाळीस ग्राम, झिरो साठ वीस चाळीस शंभर सॉरी शंभर ग्राम झिरो साठ वीस घ्यायचं आहे आणि त्यासोबतच स्टिकर हे दहा एम एल पंपाला घ्यायचं आहे आणि आपलं मायक्रोन्यूट्रनचं ते चिलेटेड फॉर्ममधलं ते तर घ्यायचंच आहे तीस ग्राम पंपाला. तर शेतकरी मित्रांनो, अशी हा स्प्रे ज्यांनी पहिला स्प्रे घेतलेला आहे त्यांनी हा दुसरा स्प्रे कंटिन्यू करा. ह्याच दोन्ही स्प्रेमध्ये काय करा तर एक आठ दिवसाचा अंतर ठेवा. लगे आज स्प्रे केला लगे दुसरा स्प्रे केला असं करू नका. तर शेतकरी मित्रांनो, समोरच्या व्हिडिओमध्ये उद्या तुम्हाला तिसरा स्प्रे मोसंबीवरती कोणता घ्यावा याविषयी आपण सविस्तर व्हिडिओ बनवू. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ समोरचा बघण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि ऑल नोटिफिकेशन चालू करावं लागेल. तेव्हा तुम्हाला उद्याचा जो व्हिडिओ पडेल तो तुम्हाला आपल्या तुमच्या मोबाईलवरती तो ॲटोमॅटिकली तुम्हाला दिसेल. त्यासाठी लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा समोर. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.